आदर्श गाव किरस्कल सरपंच माननीय शोभा कुंभार, त्याच ताकदीचे माजी सरपंच माननीय अमोल काटकरजी, त्याच्यापेक्षा एक काकणभर जास्त माजी सरपंच बाबुराव काटकरजी, दत्तात्रय पाटील साहेब सरपंच, माजी सैनिक दगडू काटकर माझे मावशीचे मिस्टर आहेत, आप्पासो देशमुख ज्यांचं अख्ख्या माण तालुक्यामध्ये सगळं जाळं आहे, फिरोज तांबोळी जे आज काय घडलं ते दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पानावरती त्यांची बातमी असते, संदीप जठार साहेब दिसायला जरी गोरा गोमटा असला तर पत्रकार फार कठीण आहे, भोसले साहेब, नितीन वाघमोडे साहेब आणि खास आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांना आपण ऐकण्यासाठी आलेला आहात ते ज्यांचं जाहीर व्याख्यान की दगडाला घाम फोडणारा माणूस आणि खरोखर त्यांचं व्याख्यान जे आहे मला आतापर्यंत मी अनेक व्याख्यानं ऐकली, पण त्यांचं व्याख्यान अनपॅरल आहे असे माननीय श्री नितीन बानगुडे पाटील साहेब. वास्तविक पाहता मी आयोजकांना विनंती केली की पाटील साहेबांच्या अगोदर माझं ठेवा, कारण नितीन बानगुडे पाटील साहेबांचं व्याख्यान झालं आणि त्याच्यानंतर माझं ठेवलं तर सूर्याला दिवा निकाल दिवा दाखवल्यासारखा प्रकार होईल, तर म्हणून अगोदर माझं ठेवा, बरं मला पाच मिनिटं द्या, कारण पाटील साहेबांचं व्याख्यान या लेवलला असतं. कारण ज्याला मी काही व्याख्याता नाहीये, मी काही बोलणारा माणूस नाही, ज्याला आपण बोलता येतं त्याला काम करता येत नाही, ज्याला काम करता त्याला बोलता येत नाही. पण आमच्या बानगुडे पाटील साहेबांना कामही करता येतं आणि बोलताही येतं. म्हणजे आवर्जून सांगावं असं वाटतं, आमचे अमोलजी काटकर आहेत, त्यांना ज्युनियर पोपटराव पवार म्हणतात आणि त्याच्यानंतर पोपटराव पवारांचं कार्य जे आहे ते अगदी उन्नीस वीसच्या फरकानं किरकसालमध्ये त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि खरोखर अख्ख्या माण तालुक्याला आदर्श वाटावं असं अमोल काटकरांचं काम. मागल्या तीन चार वर्षापूर्वी इथं एक व्याख्यानमाला होती आणि मला त्यांनी आवर्जून काटकर साहेबांनी एवढा आग्रह केला की माने साहेब आपणही यावं, त्यावेळी राजू शेट्टी साहेब होते. आता एखाद्या मोठ्या व्याख्यात्यासमोर माझ्यासारख्या माणसानं बोलायचं म्हणजे फार अवघड काम होतं, जसं आज झालं. आज माननीय प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील साहेब जे जगप्रसिद्ध व्याख्याते आहेत, अख्ख्या भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक त्यांचं त्यांची व्याख्यानं ऐकून अनेक मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये सक्सेस झालेली आहेत. कालचंच उदाहरण तो, काल मी बिर्ला हॉस्पिटलमध्ये आणि तिथे एक मला डॉक्टर भेटले आणि त्यांनी मला आवर्जून आठवण काढली, अहो ते माने साहेब आम्ही ते किरकसालचं कुठेतरी सातारा जिल्ह्यात आहे आणि बानगुडे साहेब आणि तुम्ही तिथं आहे किरकसालमध्ये, म्हणजे बिर्ला हॉस्पिटल चिंचवडमध्ये बानगुडे पाटील साहेबांचं नाव काढतात आणि ते पाटील साहेबांचं व्याख्यान म्हणून एमडी डॉक्टर झाले, ऑर्थोपेडिक सर्जन. मित्र हो, मी फक्त वीसच मिनिटं बोलणार, त्यातले पाच मिनिटं माझी संपलेली आहेत, राहिली पंधरा मिनिटं. कारण जसं तुम्हाला सगळ्याला बानगुडे पाटील साहेबांना ऐकायचं आहे तसं मला पण ऐकायचं आहे. त्यामुळे पुढच्या पंधरा मिनिटामध्ये माझा जर टाइम इकडे तिकडे कुठे गेला तर मला थोडंसं कुणीतरी खुणवा, म्हणजे मी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये कव्हर करतो. मित्र, इथून हा डाबेटीबीडचा डोंगर आहे, त्याच्या पलीकडे माझं गाव आहे. नेमकं डाबेटीच्या डोंगराच्या पायथ्याशीच आपला किरकसाल गोंदवला आणि जे नरवण्याला रस्ता जातो तिथे एक मांगाची वस्ती आहे. तर त्या मांगाच्या वस्तीपासून पाचशे मीटरच्या अंतरात माझी कोप होती. तिथं माझी माझे तिथं बारा वर्षे गेलेली आहेत. मी मगाशी पाटील साहेबांना बोलत असताना त्यांना मी सांगितलं, मला ज्यावेळी ते आभाळ टेकलेलं आहे ना, तर मला असं वाटतं की इथपर्यंतच हे जग आहे. आणि त्याच्यानंतर मी जसं पहिल्यांदा गोंदवल्याच्या बाजाराला कधीतरी यायचो, मला आजही आठवतं, मी साधारणतः तीन साडेतीन वर्षाचा असताना मी किरकसालला आलतो. माझ्या आजीची बहीण इथं बनू बनूबाई म्हणून आज दोन माझ्या इथं आजीच्या दोन आज्या इथं आहेत. पण त्या काळात मी लहान असताना आलो आणि दोन्ही कार्यक्रमाला मला रात्रीचं बोलून आम्हाला किरकसाल कधी बघूनच दिलं नाहीये त्यांनी. तर मला कधी तर दिवसाचं यायचं आहे आणि मला पूर्ण किरकसाल बघायचं आहे. वेळेचं बंधन आहे, मी मेन मुद्द्याला हात घालतो. भारत सरकार सगळ्याला नोकऱ्या देऊ शकत नाहीये, खाजगीमध्ये नोकऱ्या नाहीत. मुलं अतिशय हुशार आहेत आणि या मुलांना एक काहीतरी दिशा द्यायचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आमचे प्राध्यापक बानगुडे पाटील साहेब करतात. अगदी छोट्याशा प्रमाणात मी तो प्रयत्न करतोय, कारण का जाताना कोणी बरोबर घेऊन जात नाही, जाताना मोकळाच माणूस जातो. तर बाबा कमीत कमी मला असं जे काही करायचं आहे मला पुण्यातच करता आलं असं, माझी कर्मभूमी पुण्यातली आहे. पण ज्या भागात मी जन्माला आलो, ज्या भागात मी लहानाचा मोठा झालो, ज्या भागाने मला संस्कार दिले, त्या भागासाठी मला काहीतरी करायचं आहे. म्हणून इथं दहिवडी गोंदवलीच्या रस्त्यावरती माने थर्माकोल म्युझियम हे जगातलं पहिलं म्युझियम आणि भारतातलं पहिलं म्युझियम तयार केलेलं आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की या मुलांनी ते म्युझियम बघावं, यातनं प्रेरणा घ्यावी, स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःचा संसार मोठा करावा, आपले पाहुणेवाले मोठे करावेत, आपल्याला गावाला मोठं करावं, जिल्ह्याला मोठं करावं, महाराष्ट्राला मोठं करावं, देशाला मोठं करावं. हा केवळ प्रामाणिक उद्देश घेऊन ते म्युझियम बनलेलं आहे. मित्र हो, माझं गाव लोधोड, माण तालुका, किरकसाल पासून साधारणतः एक आठ नऊ किलोमीटर. किती लिहू अमोल, किती किलोमीटर आहे? हा हा इथून मधला रस्ता आहे जायला माळाने. तर कारण मी या रस्त्याला कधी आलो नाही, पण मधनं रस्ता आहे, लोक सांगतात मधनं रस्ता आहे म्हणून. बर, तर अगदी माझे पण आई वडील अशिक्षित, म्हणजे आम्ही मेळ्याच्या वड्यात राहिलो तर माझ्या आम्ही तिथं खूप बांधली होती. पूर्वी आजोबांना बांधलं होतं माळवादाचं घर आणि ते घर पडलं. आमच्या आजोबाला तीन मुलं, माझे मोठे चुलते शिवराम माने, माझे वडील मानसिंग माने, धाकटे जगन्नाथ माने, तिघाला सव्वा सव्वा घर माळवादाचं घर वाटून आलं. त्याच्यानंतर आमचं ते सव्वा करणं आलं, त्याची ते ते पूर्वी माळवादाची घरं त्याला लाकडाचा किलचान टाकल्यावर करलाची माती ठेवलेली असायची आणि ते साधारण दहा दहा बारा वर्ष झाले की ते किलचान कुजायचं आणि ते किलचान कुजलं की माती खाली पडायची. आता ते किलचान कुजल्यामुळं आम्ही सगळी पाचशे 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 माणसं त्या घरात. ते एक दिवशी ते किलचानमधनं जवळजवळ नाही म्हटलं तर दहा पंधरा गमेली ते माती खाली पडली. वडिलांना वाटलं यार हे जर पोराच्या अंगावर पडलं तर पोराचा जीव जायचा, त्यापेक्षा आपलं या घरातच राहायला नको, कारण त्यावेळी ऐपत नव्हती, एकच टाइम जेवायची वेळ होती. आणि त्याच्यानंतर वडील म्हणले आपण मेळ्याच्या वाडीला जाऊया, म्हणजे जिथं मांगाची वस्ती तिथं राहायला जाऊया. वडिलांनी तिथं कोप टाकली आणि आम्ही सगळा संसार तिथं त्या कोपीमध्ये घेऊन आलो. आजूबाजूला दोन तीन किलोमीटरची वस्ती नाहीये, म्हणजे इकडं वरती मांगाची वस्ती पण खालच्या बाजूला काहीच नाहीये. आणि अशा याच्यामध्ये मी साडेचार वर्षाचा असताना त्या त्या कोपीमध्ये आलो. आणि त्यावेळी काही एका माणसाला दोन बैल परवडत नव्हती, कारण वीस गुंठ्याची शेती पंधरा गुंठे किरकसाल जरा बागायतदार आहे. पण आमच्या तिकडं लई शेती नाही, फक्त देशमुख साहेब प्रभाकर देशमुख सोडले तर आमच्याकडे काही शेती जास्त कुणाला नाही. आम्हाला सगळी मिळून दोन अडीच एकर शेती, तिथं वाटणी करून इकडे वीस गुंठे, तिकडे दहा गुंठे, तिकडे पंधरा गुंठे अशी जमीन आहे. तर त्यात वीस गुंठे जमीन आमची मेळच्या वाडीची जमीन, चांगली जमीन. वडील म्हटले बा एक टाइम तरी पिकतंय, कारण एकदाच फक्त पीक घेता येतं, त्यात ती बरी जमीन. म्हणून आम्ही तिथं मेळच्या वाड्याला आलो. आता आमच्या वडिलाचं एक बैल आणि त्यांच्या मित्राचं एक बैल, तर ते वीस गुंठ्याची शेती नांगरून घेतली आणि त्याच्यानंतर ते वडील आमचा एक बैल आणि त्या दुसऱ्याचं ते नांगरायला गेले. आता त्या काळामध्ये ते कधीतरी सहा महिन्यात एकच पीक घ्यायचं, म्हणजे त्यात मोठी मोठी काळी ढेकळं निघायची. ते वडिलांनी माझ्या आईला सांगितलं, मानिकाबाई ही ढेकळं कुडून घे. आता आईने आपला माझी दोन भावंड एका झाडाखाली बसवलं, मला त्या पोराच्या पोराच्या तिथं मला ते राखण ठेवलं दोन्ही भावंडाला, आणि आई एकटी त्या टिकावर ते ढेकळं फोडत होती. मी त्यात त्यात कळता साडेचार वर्षाचा, म्हटलं आई एकटी धडपडते, आपण थोडीशी मदत करावी. मी बारकी कुदळ घेतली आणि ते ढेकळं फोडायला मदत केली. त्या काळात अंगभर कपडे नव्हते. आता मुलं पैसे पाणी जरा भरपूर आलेत. आम्ही त्यावेळी उघडे बंब असायचो, फक्त काहीतरी टावेल बिवेल किंवा बारकं कापड काहीतरी कमरेला बांधलेलं असायचं. ते उन्हाचा चटका दोन अडीच दोन अडीच वाजलेल्या एप्रिल मे महिन्याचे दिवस त्या माझ्या त्या गोऱ्या स्किनला ते लागले आणि माझी कातडी काळी निळी झाली. आता त्या काळात काही असं काय डॉक्टर नव्हते, म्हणजे अगदी तुमच्या गावात पण त्या काळात डॉक्टर नव्हते. ही गोष्ट आहे साधारणतः सत्तरच्या बहात्तरच्या अगोदरची. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ते गोंदवलेला ज्यावेळी जायचो त्यावेळी अर्धा लिटरची बाटली गोड तेल घेऊन यायचो, ते महिनाभर पुरवायचं. ते अर्धा लिटर म्हणजे ते त्या दिव्याला पण तेच, म्हणजे दिवे असायचे, त्याच्यानंतर भाजीला पण तेच आणि मेडिकल औषध म्हणून तेच. ते संध्याकाळी ज्यावेळी आगाग व्हायला लागली त्यावेळी आमच्या आईनं ते दोन मुठं घेतली, माझ्या अंगाला जिथं आगाग होती लाल झालं तिथे चोळलं, त्याच्यात ते थोडं शांत झालं. तेवढ्यात वडील आले, म्हणले का गं पोरगं किरकिर करतंय? आई म्हणली अहो तो ढेकळं फोडायला लागला, मी त्याला नको म्हणली आणि त्याच्या ते सूर्याची किरण त्याच्या शरीराला लागली आणि त्याच्यामुळे ते त्याला त्रास होतोय. हे सगळं बघितल्यानंतर म्हटलं बाबा हे जर घरी जर शेतात राहिलं तर हे आपल्याला रोज हे असं काहीतरी करा, त्यापेक्षा आपलं शाळेत जाऊया, कमीत कमी सावलीला बसायला तर मिळेल. मी म्हटलं मला नाही, उद्यापासून मी उद्यापासून शाळेत जाणार, मला नाही तुमच्यावर ढेकळं फोडायची. तर वडील म्हटले अरे तुला जर लांडग्यानं खाल्लं तर ती शाळा केवढ्याला पडायची. मग अशी आम्ही अमोल बसलो, ते लांडग्याचा काहीतरी तुम्ही म्हटला दिवस कुठला तरी आहे. तर आमच्या त्या काळात काय झालं, शेतीत काय परवडत नव्हतं. एखाद्या घराचं लग्न करायचं, छोटं मोठं काहीतरी कार्यक्रम करायचं, तर एखादी कोंबडी एक, एखादी शिंगडी एक, एखादा बोकाडी एक, आणि त्याच्यात ते दोन पैसे एखादा घरचा कार्यक्रम होऊन जायचा. तर त्या काळामध्ये की मला आई म्हटली अरे इथं त्यावेळी आपलं धाकटं गोंदवलं मार्डीचा रस्ता एक वस्ती होती आणि त्या वस्तीवरनं त्या धाकट्या गोंदवल्याला मुलं शाळेत येत होती. संध्याकाळी ती मुलं शाळा सुटल्या तर घरी जात असताना सात आठ लांडगे एका त्या तारीखाली लपून बसले होते. ती मुलं जाताना त्या लांडग्यावरती झडप मारली आणि त्या मुलाला दोन्ही खाऊन टाकली. कारण ही गोष्ट आहे साधारणतः बहात्तरच्या अगोदरची, म्हणजे त्याच्या अगोदरची गोष्ट आहे. ती मुलं खाल्ल्यानंतर त्यावेळी काही मीडिया नव्हता आजच्यासारखा, म्हणजे आज एखादी गोष्ट अमेरिकेत घडली तर लगेच आपल्या इथं कळते. तर ती आमच्या वडिलांना जवळजवळ साधारणतः पंधरा वीस दिवसानं, म्हणजे मी अमोलला सांगायचं, अमोलनं जटाला सांगायचं, त्यांनी तांबडीला सांगायचं, ते असं ऐकत ऐकत ते आमच्या वडिलांकडे पंधरा दिवसापूर्वी ती बातमी आली. आणि त्याच्यामुळे वडील म्हणाले तुला लांडग्यानं खाल्लं तर शाळा केवढ्याला पडायची, तू काय मोठा मामलेदार होणार आहे का? आमच्या त्या काळामध्ये मामलेदार म्हणजे आम्हाला तेवढंच माहित असायचं, मामलेदार म्हणजे कसला असतो आम्ही बघितलाच नव्हता, तर तू काय म्हणजे मामलेदार होणार आहे का? तर म्हटलं मी मामलेदार आहे पण मला शाळेत जायचं आहे. तर आई म्हणली ठीक आहे, तुम्ही काय काळजी करू नका. ते आमच्या आईनं ते कोंबडी, एक कोंबडी आणि पंधरा वीस अंडी इकली गोंधळाच्या बाजारला, मला खाकी चड्डी पांढरा चड्डी टोपी घेतली. आणि त्याच्यानंतर सोमवारी त्या काळात काटकर गुरुजी नरवण्याचे आमच्याकडे हेडमास्तर होते, त्या काटकर गुरुजीला म्हटले की असं असं माझ्या मुलाला शाळेत घ्या, पंधरा मिनिटं झाली मला चिठ्ठी द्या. तर त्याच्यानंतर त्या त्या गुरुजीला सांगितलं माझ्या पोराला शाळेत घ्या. गुरुजींनी माझ्याकडे बघितलं, त्याच्यानंतर आमच्या आईकडे बघितलं, म्हणजे याची जन्मतारीख किती? आईला सांगितलं शिमग्याच्या अगोदर तीन दिवस. आता नेमका आजच शिमगा आहे, आता ते कुठला शिमगा झाला तर ते गुरुजींनी आपलं ते काय ते झाले, म्हणजे किती वाजता जन्म झाला, किती टायमिंग. आता त्या काळात कुठं काय असं घड्याळ नव्हती, काय नव्हती.
तर आई म्हणली त्यावेळी बाबा सूर्य माथ्यावरती आलता, म्हणजे साधारणतः सूर्य माथ्यावर पुढे गेलता. आता त्यावेळी मग त्या गुरुजींना अंदाज बांधला किंवा किती वाजले असतील ती, कारण त्या काळात सांकेत तांबडं फुटलं होतं, जुंजू मुंजू झालं, म्हणजे अशा सांकेतिक तिसरा पार दुपार असं काय ते असायचं. त्या गुरुजीने आपला सगळा अंदाज घेतला आणि मला एक पाच एकोणीसशे साठ जन्मतारीख फिट करून टाकली, तीच माझी जन्मतारीख समजायची. आणि अशा पद्धतीनं पहिली ते पहिली दुसरी पण आई मला त्या लोधड्यात शाळेत घेऊन जायची. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आई म्हणली अरे ते अर्धा दिवस माझा जातोय तुझ्यात, का सात किलोमीटर शाळेत सोडायला जायचं, दऱ्याखोऱ्याचा रस्ता, झाडा झुडपाचा रस्ता, कडी कपारीचा रस्ता, आणि तिथं ते लांडगे आहेत ना, तिथं ते त्या झाडाझुडपात बसलेले असायचे, त्यांनी ते ती केस ऐकलेली होती. तर त्याच्यामुळं ते पहिल्यांदा एक दोन वर्ष मला शाळेत सोडलं. त्याच्यानंतर आई म्हणली अरे माझा अर्धा दिवस जातोय, आपलं एक टाइम तर जेवतोय. त्या काळात आम्ही एकच टाइम जेवायचो, एक टाइम कुठलं माडगच खा, मग तुझ्या कण्यात खा, किंवा असं काय तर नुसतं भाज्या शिजवून खा, म्हणजे एक टाइम जेवायचं आणि एकच भाकरी, दुसऱ्या टाइम भाजी किंवा मार्ग्यावरतीच काढायचं, असा तो काळ. आणि त्याच्यानंतर माझा दुसरी नंतर थोडासा मी कळता झालो. आईनं सांगितलं, हे आईनं माझ्या हातात एक काठी दिली, जिथं झाडा झुडपाचा रस्ता, कडा कपारीचा रस्ता आणि पठार लागलं की ती कळकाची काठी माझ्या हातात मध्ये द्यायची. आणि त्याच्यानंतर तिनं सांगितलं की अशा नसं बाळा, तुला जर काय लांडगे मिळत हे काठीनं तुझं संरक्षण कर, तर वेळेचं बंधन आहे, आम्हाला बानगुडे साहेबाचं ऐकायचं आहे. अशा पद्धतीचं प्राथमिक शिक्षण शिक अशा पद्धतीनं प्राथमिक शिक्षण झालं. आणि त्या काळात माहीत नव्हतं आम्हाला. त्यावेळी एक फक्त किस्सा सांगतो, थांबवतो की आमच्या गावात ते दिवे चिमण्या असायच्या आणि त्यावेळी काय आमचं दहावी झालं आणि दहावी झाल्यानंतर आम्हाला माहीत नव्हतं पुढं काय करायचं. आज आमच्या किरकसाल गावात बानगुडे पाटील साहेबांना, माने साहेबांना इथं बोलवलं की बाबा ही नवीन पिढी आहे, त्यांनी काय करावं. आमच्या काळात तसं काय आज नव्हतं. आमच्याकडे एक त्यावेळी जनार्दन लोहार, आमच्या प्रभाकर देशमुखाचे क्लासमेट प्रभाकर देशमुख मुंबईला गेले बी एस म्हणजे शिक्षणासाठी, आणि आमच्या काळातला वासरात लंगडी गाय शाळी त्या काळातले असलेले आमचे जनार्दन लोहार ते त्या काळामध्ये बीकॉम झाले होते. आम्ही ते दहावी झाले तर त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हणलं आम्हाला बुवा पुढे काय करावं असं आपण गाईड करा. मला वाटतं अमोल जर तुम्ही त्या काळात जर आमच्या तिकडे जर कार्यक्रम ठेवला असताना तर मी आज धीरूभाई अंबानीपेक्षा कमी नसतो राहिलो. पण ठीक आहे, काय का असताना थर्माकोल मॅन म्हणून जगात तरी झालं. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही पुढे काय करावं. त्यांनी मला विचारलं तुम्हाला काय वाटतं करावं. म्हणलं मला जिल्हा परिषद शिपाईची नोकरी हवी आहे, कारण आमच्या शाळेत सात सातवीपर्यंत शाळा, पहिली ते चौथी एका शिक्षकाकडं आणि पाचवी सहावी सातवी एका शिक्षकाकडं. आईला म्हणलं तर शिक्षक व्हायचं म्हणलं तर अभ्यास करायला पाहिजे. एक शिपाई जे आहे ना त्याचं काम तेवढंच, एक तास झाला एक टोला द्यायचा, दोन तास झाले दोन टोले द्यायचे, गुरुजीला पाणी द्यायचं आणि शनिवारी ते शाळा सारवून घ्यायची. असं एवढं सगळं ते काम. म्हटलं बाबा हे काम सोपं आहे. म्हटलं मला शिपाई व्हायचं आहे शाळेमध्ये. तर ते म्हणे मग शिपाई जर व्हायचं तुम्हाला सातारा जावं जिल्हा परिषद ऑफिसला, आणि तुम्हाला मग तिथं ते जिल्हा परिषद शिवाय तुम्हाला ते नोकरी देतो. आणि मी म्हटलं जर त्यांनी जर नाही दिलं तर काय करायचं, माझे फुकट पाच रुपये वाया जातील. तर ते म्हणे आपल्या गावात पाच सहा वर्षात लाईट येणार आहे, ते बटन दाबले लाईट लागते, त्याचा कोर्स करा. आता त्या कोर्सला काय म्हणतात किंवा काय म्हणतात हे मला माहित नव्हतं. अशा पद्धतीनं पहिलं ऑप्शन शिपायचं केलं, ते काय झालं नाहीये. मग आम्ही बटन दाबले लाईट लागचा कोर्स केला. सांगायला मला अजिबात लाज वाटणार नाहीये, मी सातारच्या एस टी कॅन्टीन मध्ये वेटरचं काम करून दोन वाजता कोर्स केला. महिंद्रा सेंटरला अप्रेंटिस लागलो. परवा आमचे साहेब इथले बरेचसे चालते, पोळ साहेबांनी कहाणी सांगितली, एका पाण्याच्या टाक्यात राहत होतो. पोळ साहेब म्हणले का आपलं पाहुणा आहे का, घ्या त्याला आपल्या बरोबर. दोन महिने त्या पोळ साहेब प्रभाकर देशमुख यांच्यावर पॅरासाट राहिले. आता ते फार मोठे एक I S झाले, एक I P S झाले. तर म्हणजे आमचे दोस्त एवढे मोठे झाले त्याचा आम्हाला गर्व वाटतो. आणि त्याच्यानंतर मी परमनंट झालो. सात सात वर्ष महिंद्रा सेंटरला वायरमनचं काम केलं, नोकरी करत करत डीई केलं, एम I केलं, वायरमनचा सुपरवायझर झालो, इंजिनियर झालो, मॅनेजर झालो, डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून बजाज ऑटोमध्ये त्र्याण्णव साली जनरल मॅनेजर म्हणून जॉईन होणार होतो. राहुल बजाज साहेबांचे आभार. माझी तीन महिने अपॉइंटमेंट पोस्टपोन झाली आणि त्याच्यानंतर मालिक या नावानं सुरुवात केली. मला आज असा गर्व वाटतो की आपल्या घरात थर्माकोल आलेला आहे, ते रामदास मानेचं आहे. भारतात मद्रासपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं ते रामदास मानेच्या मशीनमधनं तर बनतं किंवा माने साहेबांचं तर आहे. एवढंच नव्हे तर आम्ही बाहेरच्या पंचेचाळीस देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany, Eritrea एवढ्या देशामध्ये तीनशे बावन्न थर्माकोलचे प्रोजेक्ट निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आणि जगातलं सर्वात मोठं machine machine Limca book of world रेकॉर्डमध्ये. जाता जाता अगदी हे सांगतो की आमचं गाव ते स्वच्छ भारत अभियानासाठी आम्ही ते प्रयत्न केला. पहिलं दळवी साहेबांचं गाव आलं, आयला पंचवीस लाख शासनाचे मिळते. देशमुख साहेब माझ्याकडे आले की म्हणजे गावचा तो एकमेव उद्योजक आहे आणि बाबा आपल्याला गावाला ते काय संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान चालू करायचं आहे, कारण खेडेगावात तर काही पैसे नाहीत. तर मी म्हटलं किती पैसे लागतील, ते म्हणले सात लाख. म्हटलं साहेब पाच लाख मी देतो, तुम्ही पण लाख रुपये टाका. गावाकडे कुणाचे पाचशे रुपये, कुणाचे पन्नास रुपये असे घ्या, कारण फुकट जर टॉयलेट दिलं तर लोक कोंबड्या शर्ट बिर्ट त्याच्यात ठेवतील. त्यापेक्षा त्यांच्याकडे जर समजा काय पन्नास रुपये जर मिळाले तर त्याचा उपयोग चांगला होईल. आणि अशा पद्धतीने आम्ही ते दोन टॉयलेट त्या दगडला दिले. आज मला सांगायला गर्व वाटतो की आम्ही सत्तर हजार टॉयलेट अठ्ठावीस स्टेटमध्ये दिलेली आहेत आणि पस्तीस मुलींना लग्नात टॉयलेट गिफ्ट म्हणून दिलेली आहेत. आणि अशा पद्धतीचा जो प्रवास, कारण मला माहित आहे की मला वीस मिनिटाचा टाइम आहे, मला बानगुडे साहेबांना आज, आज तुम्हाला जसं ऐकायचं तसं मला पण ऐकायचं आहे. आणि मी जाता जाता निश्चितपणे सांगेन की बऱ्याच वेळा मुलं आई वडिलांकडे हट्ट करतात, आमच्याकडे पैसेच नाहीत, आमच्याकडे भांडवलच नाहीये, आमच्याकडे हेच नाहीये, आमच्याकडे तेच नाही. रामदास मानेकडे काहीच नव्हतं. रामदास मानेने जगभर प्रवास केला, पृथ्वीला तीन वेळा मारला, एकशे ब्याऐंशी देशात जाऊन आलोय.
वीस कोटी रुपयाचा प्रवास केलेला आहे. तर काही नसताना जर एवढा माणूस करू शकतो तर तुमच्याकडे तर सगळं आहे, तुम्ही तर सगळंच करू शकता. मगाशी बनगुडे साहेबांना आमच्या गप्पा मारता मारता लोकांना भांडवलच मिळत नाही. हे तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे बँक द्यायला तयार आहे. पैसे बँक देते म्हणजे त्या मॅनेजरच्या बापाचे पैसे नाही, त्या समाजाचे पैसे आहेत. तुम्ही त्या बँकेला प्रूव्ह करून द्यायला पाहिजे. सुरुवातीला तुमची ऐपत किती आहे, पन्नास रुपयाची, तुमची नंतर ऐपत किती आहे, पाच हजार रुपयाची. तुम्ही थोडीशी स्टेप घ्या. तुम्ही त्यांच्याकडे जर पाच हजार रुपये जर घेतले तर ते इमानीद्वारे त्यावेळेस पेड करा. पुढच्या वेळी ते तुम्हाला दहा हजार रुपये देतील, ते दहा हजार पेड करा, तुम्हाला लाख रुपये देतील. तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे काही नव्हतं सुरुवातीला. ठीक आहे, बनगुडे पाटील साहेब म्हटले की बँका सहजगत्या पैसे देत नाही. मी पहिलं पंचवीस लाखाचं प्रपोजल केलं, मला दीड वर्ष लागलं हेलपाटे मारून हेलपाटे मारून. शेवटी त्या जनरल मॅनेजरला मी म्हटलो, साहेब आता मला तुम्ही पैसे नाही दिले, माझी फाईल तेवढी माघारी द्या, मी कुठल्या तर कॉपरेटिव्ह बँकेकडे जातो आणि मी त्यांच्याकडे पैसे घेतो. साहेब दीड वर्ष माझ्या तोंडाला फेस आला, महिन्यातनं दोन वेळा मी तुमच्याकडे येतोय. मी म्हणजे छोटा उद्योग असताना मार्केटिंग मीच करायचं, मॅन्युफॅक्चरिंग मीच करायचं, मशीन मीच इन्स्टॉलेशन करायच्या. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर नाचायचं मीच, गाणं मीच गायचं, घुंगरू मीच वाजवायचं, ढोलकं मीच वाजवायचं. आणि म्हणलं साहेब एवढे सगळे व्याप सांभाळून तुमच्याकडे येतोय, मला तुम्ही पैसे दिले का माझी फाईल माघारी द्या. त्यावेळी त्या मॅनेजरने, जनरल मॅनेजर काळेसाहेब म्हणून मुकुंद काळेसाहेब होते, आमच्या गोंदवलेकर महाराज चांगले भक्त असायचे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते माझं पंचवीस लाखाचं लोन सँक्शन केलं. आणि आज तुम्हाला मी सांगतो, मला बँक ऑफ महाराष्ट्र दीडशे कोटी रुपये दिले, दीडशे कोटच्या दीडशे कोट माघारी दिले. आणि अशा पद्धतीनं पैसे काही तुम्ही पहिल्यांदा तुम्ही तिथं तुम्ही पहिलं प्रूव्ह करा. मला माहित आहे की वेळेचं बंधन आहे आणि आपल्याला मी माझी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. पण आपण जे समोर बसलेला आहात, माने साहेबांपेक्षा बानगुडे पाटील साहेबांच्या पेक्षा एक काकणभर आपण आपल्या विविध क्षेत्रामध्ये आपण पुढे आहात. की अगदी आमच्या अमोल काटकरांना जर विचारलं किंवा कोणाला जरी विचारलं, आमच्या जठा साहेबांना विचारलं, त्यांना जे जमतं ते आम्हाला जमणार नाही, ते त्यांच्या क्षेत्रात स्पेशलिस्ट आहे. आमच्या बानगुडे पाटील साहेबांचा व्याख्याता मी असा कुठंच पाहिला नाहीये. तर आपण काही कमी अजिबात नाहीये. तुम्ही माझ्यापेक्षाही बानगुडे पाटील साहेबांपेक्षा एक तोला मोलानं आपण उंचीवरती आहात. मी वेळेचं बंधन असल्यामुळे इथंच थांबतो. धन्यवाद. Thank you.